हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkar. फ्रेंड, आता श्रावण श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे आणि आम्ही आलो आहोत श्री क्षेत्र हरिहरेश्वर येथे. सोबत रिवा आहे, जीत आहे. तर चला आपण आज शंकराचं दर्शन घेऊया. सोबत आपल्याला श्री भैरवनाथाचा पण दर्शन मिळणार आहे. तर पर्यटक भरपूर आलेले दिसतात आपल्याला इथे. तर आपल्याला समोरच प्रवेशद्वार दिसत आहे. तर इथं आपल्याला गणपतीचे मूर्त्याचे कलर काम दिसतंय. ते गोरा कलर करताना आपल्याला दिसतंय गणपतीला. तर फ्रेंड, श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला पर्यटक पाहायला मिळतात इथे. आजूबाजूला आपल्याला दुकानं पाहायला मिळतील, जी प्रसादाची आहेत, खेळण्यांची आहेत आणि फुलहारवाल्यांची आपल्याला दुकानं पाहायला मिळतील इथे. फ्रेंड्स, आपण सरळ निघून आलात ना आतमध्ये घुसताना आपल्याला डाव्या हाताला गणपती मंदिर आणि बाजूलाच आपल्याला हनुमान मंदिर पाहायला मिळतो आणि समोर आपल्याला नंदी महाराज पाहायला मिळतील. फ्रेंड्स, आपल्याला इकडनं प्रदक्षिणा प्रवेशद्वार आहे, तिकडनं जाऊन आपल्याला इकडे संपतो. तो पूर्ण खडकात नाही. हे आपले समोर कालभैरव मंदिर दिसतंय, प्रवेशद्वार आहे इकडे, आणि तो आपला श्री harihareshwar मंदिर आहे. इथनं आपल्याला आता दर्शन घ्यायला लाईनीत उभं राहायला लागणार. आपण आता कालभैरवनाथाचे दर्शन घेत आहोत.
तर फ्रेंड्स, आपल्याला आता कालभैरवनाथाचे दर्शन झालेले आहेत. श्री क्षेत्र हरिहरेश्वरमध्ये आपल्याला प्रथम कालभैरवनाथाचा दर्शन पहिले घ्यायला लागतो, कारण त्याचा पहिले मान आहे. नंतर आपण आता हरिहरेश्वर श्री शंकराचे दर्शन घ्यायला. भैरवनाथ मंदिर आपण दर्शन घेऊन आलात तर जवळच आपल्याला श्री हरिहरेश्वर श्री शंकराचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतो. तिथं आता लाईन आहे. श्री तर फ्रेंड्स, आपण श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. तर आपल्याला श्री क्षेत्र हरिहरेश्वरांचे आपल्याला दर्शन पाहायला मिळतात. फ्रेंड्स, हरिहरेश्वरचे दर्शन पूर्ण झालेले आहेत आमचे. भरपूर लाईन होती तर आम्ही डायरेक्ट दर्शन केलेलं आहे, कारण आम्ही शूट करायसाठी आलेलो खास. तर इकडे आपल्याला अभिषेक पाहायला मिळतो. फ्रेंड्स, प्रदक्षिणा मार्ग ओपन आहे की नाही माहिती नाही, कारण पावसाळी जे मार्ग बंद केले जातात, कारण समुद्राची लाटा मोठमोठ्या असल्यामुळे भरपूर अपघात होतात, त्यामुळे प्रदक्षिणा मार्ग बंद असतो. तरी पण आपण चेक करून येऊया की चालू आहे. तर फ्रेंड्स, हे आहे श्री महर्षी अगस्त्य मुनी यांचे स्थान, जे आपल्याला हे कालभैरव मंदिर आहे. त्याच्या आपण जो प्रदक्षिणा मार्गाला सुरुवात करतो ना, तिथेच आपल्याला अगस्त्य मुनींची स्थान पाहायला मिळतो. आणि हे आहे प्रदक्षिणा मार्ग, जे तात्पुरता बंद ठेवलेला आहे, आपल्या इकडे समोर पाहायला मिळतो. हे प्रदक्षिणा मार्ग तात्पुरता बंद आहे, कारण पावसाळी लाटा भरपूर असतात, उधाण मोठे असतात आणि समुद्राला तुफान असल्यामुळे हे प्रदक्षिणा मार्ग तात्पुरता बंद ठेवलेला आहे. फ्रेंड्स, समोर आपलं मंदिर, तिकडनं आपण राईट मारून आला तर आपला प्रदक्षिणा मार्ग जो परतीचा मार्ग आहे, इथून आपल्याला रिटर्न यावा लागतो. प्रदक्षिणा मार्ग हा परतीचा मार्ग आहे आणि उजव्या हाताला आपल्याला harihareshwar बीच पाहायला मिळतो. आणि समोर जो आपल्याला डोंगर दिसतोय ना, तिथे आपल्याला गेल्या टायमाला व्हिडिओ केलेला, तिथे आपण अगस्त्यमुनी गुफा आणि हार्ट शेप, खडकामध्ये आपण हार्ट शेप पाहिला होता. ते आपला जो समोर डोंगर दिसतोय ना, तिथेच आहे, थोडा पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे, इथून आपल्याला जवळ पडतो. तालुक्यातील निगडे येथे निसर्गरम्य ठिकाण आहे इथे, आणि इथे आपल्याला पाहायला मिळतो निसर्गरम्य ठिकाण.
आजूबाजूला आपल्याला शेती पाहायला मिळते आणि निगडीमध्ये हा नवीन शंकराचं मंदिर बनवलेलं आहे. हा पहिलाच वर्ष आहे. श्रावण महिन्यातील हा दुसरा मंदिरचं दर्शन आहे माझा. हा पहिला दर्शन आपण श्री हरिहरेश्वर इकडला घेतलेला आणि हा दुसरा मंदिर आहे निगडी येथील श्री शंकराचे. तर आपण ह्याचे दर्शन घेऊया. खूप असे सुंदर आपला गाव पाहायला मिळतं निगडी. मेच्या नऊ तारखेला हा मंदिराचा उद्घाटन झाला होता आणि हा श्रावण महिन्यातील पहिलाच आपला दर्शन आहे मंदिराचा. खूप सुंदर असं मंदिर आपल्याला निगडी गावात पाहायला मिळतो. निसर्गरम्य ठिकाण आहे आणि खूप असं सुंदर मंदिर इकडे आपल्याला पाहायला मिळेल. फ्रेंड्स, हा जो रस्ता आहे हा श्रीवर्धनवरनं बोरलीला जाणारा रस्ता आहे हा. आणि इथून उजव्या बाजूला आपल्याला कुसमेश्वर मंदिर देवस्थान देवखोल इकडे आपल्याला चिन्ह दाखवलेलं आहे उजव्या बाजूला. आणि हे गाव लागतात आपल्याला मंदिराकडे जाताना. इथून आपल्याला दोन किलोमीटर कुसमेश्वर मंदिर आहे. फ्रेंड्स, हा जो रस्ता आहे हा आहे श्रीवर्धन दांडगुरी मार्गे म्हसल्याला जायला रस्ता आहे हा. आणि इथूनच आपल्याला कुसमेश्वर मंदिर आतमध्ये पाचशे किलो पाचशे मीटर आहे. हे आपल्याला कमानी पाहायला मिळतो. मंदिर आहे आणि पांडवकालीन मंदिर आहे. भरपूर आतमध्ये आहे, जंगलामध्ये आहे. तर भरपूर असे पर्यटक इथे आणि स्थानिक लोक येतात आणि श्रावण महिना तर पब्लिक चालूच आहे इथे. आणि भरपूर असा नैसर्गिक निसर्ग ठिकाण आहे. आजूबाजूला आपल्याला गुरेबिरं पाहायला मिळतील. निसर्गाने नटलेला आपल्याला हा डोंगर पाहायला मिळतो आणि मंदिराच्या जवळच आपल्याला ही विहीर पाहायला मिळते. शंकराच्या मंदिराजवळ तुम्हाला विहीर पाहायला मिळेलच. ही एक विहीर आहे. निसर्गाने नटलेल्या या ठिकाणी आपल्याला असे छोटे छोटे मंदिर आहेत. कुसमेश्वर मंदिरच्या बाहेरच आपल्याला छोटे मंदिर पाहायला मिळतात.
सो फ्रेंड्स, खूप असं खाली आपल्याला गेल्यानंतर श्री कुसुमेश्वर शंकरची पिंडी पाहायला मिळते. आपण गाभाऱ्याच्या वरून पाहिलं ना तर आरशामध्ये आपल्याला ही शंकराची पिंडी पाहायला मिळते. मधील कुसुमेश्वर मंदिर तर खूप पांडवकालीन आहे आणि खूप जुना मंदिर आहे आणि खूप जागृत देवस्थान आहे. भरपूर गर्दी असते इकडे, जंगलामध्ये आहे, भरपूर आ, आ, आतमध्ये आहे, रस्ताही खराब आहे, तरी पब्लिक इथे भरपूर असते आणि इकडे आल्यानंतर भरपूर असं वेगळा समाधान मिळतं. ह्या मंदिरासाठी सिंहाचा वाटा असणारे आपल्याला माननीय दिवेकर यांची माहिती इकडे दिलेली आहे. भरपूर जुनी अशी आपल्याला दगडी पाषाणामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती पाहायला मिळते आणि मागे आपल्याला शेषनाग पाहायला मिळतो. खूप जुनी अशी मूर्ती आहे फ्रेंड्स. फ्रेंड्स, हे जे पा पाषाणी मूर्ती जे आपल्याला पाहायला मिळतात ना, हे मंदिराच्या अवतीभोवती सापडलेले मूर्ती आहेत. इथे पण भरपूर अशा मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला या मूर्त्या पाहायला मिळतात. खूप अशा मूर्त्या आहेत जे मंदिराच्या अवतीभोवती सापडलेल्या मूर्त्या आहेत. काही मूर्त्यांची अशी झीज झाल्यामुळे मूर्त्या ओळखीला येत नाहीत. जे वयस्कर लोक असतील ना, आजोबा विजोबाच्या वयाचे लोक असतील ना, ते ही आपल्याला माहिती सांगू शकतील. तर भरपूर जुन्या मूर्त्या आहेत. इकडे रूममध्ये पण मूर्त्या भरपूर ठेवलेल्या आहेत. हे बघा, ह्या पूर्ण रूम भरलेला आहे. हे सर्व मूर्त्या ह्या मंदिराच्या अवतीभोवती सापडलेल्या आहेत. सर्व मूर्त्या ह्या एवढ्या जेवढ्या मूर्त्या दिसतात ना, पाचशे मूर्त्या आहेत. हे बघा, इथे पूर्ण एका मागोमाग एक मूर्त्या असे ठेवण्यात आलेले आहेत. जशी जशी मिळाले तसे तसे इथे ठेवण्यात आलेले आहेत. असे चित्र आपल्याला पाहायला मिळतात. ते आपल्याला सर्व मूर्त्या पाहायला मिळतील. भरपूर मूर्त्या मिळालेल्या आहेत ह्या, इथे आपल्याला पाहायला मिळतील.
आपल्याला ऋषीमुनींची आणि नवनाथांची मूर्त्या पाहायला मिळतात. आता मी आलो आहे जिवनेश्वर येथील श्री जिवनेश्वर मंदिर ते आणि हा पण स्वयंभू मंदिर आहे, भरपूर जुना मंदिर आहे. तर आता आपण शेवटचा दर्शन घेणार आहोत. स्वयंभू श्री जिवनेश्वर मंदिर प्रवेशद्वार आहे. फ्रेंड्स, शंकराच्या मंदिराजवळ आपण आल्यानंतर पण उजव्या हातालाही विहीर पाहायला मिळते. आमचा लहानपण गेला आहे विहिरीत पोहण्यात, भरपूर अशी मजा करायचो. जेव्हा हायस्कूलला होतो तेव्हा शिंप्या विंप्या टाकून आम्ही पाण्यातनं काढायचो आतनं. भरपूर खोल अशी विहीर आहे, विहीर आहे.
आ, निज सुख देऊन घेतले दुःख, कस्तुरी देऊन घेतली राख, सोने देऊन हंस देऊन घेतला काग, विप्र देऊन घेतला मांग, मुक्त देऊनी सुरंग कुंज.